आग्रहाचे निमंत्रण. महाराष्ट्र सुवर्णकार सेना जळगाव जिल्हा जळगाव आयोजित ऋणानुबंध 2024 वधू वर पालक परिचय मेळावा.
नमस्कार, मी मोहिनी सोनार. महाराष्ट्र सुवर्णकार सेना जळगाव जिल्हा आयोजित ऋणानुबंध वधूवर व पालक परिचय मेळावा दिनांक 14 जानेवारी 2024 ला होणार आहे आणि त्यामुळे समाजातील सगळ्या विवाहेच्छुक उमेदवारांनी आणि त्यांच्या पालकांनी या कार्यक्रमाला अगदी आवर्जून उपस्थित राहायचं आहे. विशेष म्हणजे वधूवरांची नोंदणी करताना यामध्ये कुठल्याही प्रकारच्या फीची आकारणी करण्यात आलेली नाहीये आणि यासोबतच या कार्यक्रमामध्ये कुठल्याही प्रकारचा सत्कार सोहळा किंवा भाषणं होणार नाहीये, त्यामुळे हा मेळावा अगदी वेळेवर सुरू होईल. शिवाय वधूवरांना आपल्या भावी वाटचालीसाठी मार्गदर्शन देखील करण्यात येणार आहे. तर आपण पाहिलं मागच्या वर्षीचा कार्यक्रम अगदी उत्कृष्ट झाला होता आणि या वर्षीचा कार्यक्रम सुद्धा अगदी अप्रतिम होईल यात काही शंका नाहीये, कारण जे संस्थेचे पदाधिकारी आहेत, कार्यकर्ते आहेत, ते गेल्या काही दिवसांपासून या मेळाव्यासाठी मेहनत करतायत, अहोरात्र काम करतायत. त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी या मेळाव्याला आवर्जून उपस्थित राहायचं. धन्यवाद.
आज रावेर नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांची चर्चा करून रावेर शहराचे पाराचा मंदिर मन्यारवाडा रस्ते गटारी भरल्या असून घाणीचे साम्राज्य पसरलेले आहे. आरोग्य अबाधित ठेवण्याबाबत मागणी केली. श्री तडवी साहेब व इंजिनियर माळी साहेब यांच्याशी सामाजिक कार्यकर्ते श्री प्रशांत बोरकर यांनी कार्यकर्त्यांसह नागरिकांसह चर्चा केली व निवेदन सादर केले. त्यावेळी सोबत अक्षय मानकर, श्री एकनाथ चौधरी महाजन, असंख्य कार्यकर्ते, विखे चौकातील कार्यकर्ते, नागरिक उपस्थित होते.